सोलापूर शहरातील लष्कर येथील सुप्रसिद्ध मनोकामना पूर्ण करणारी श्री मारुती देवस्थान मेस्त्री संघटना मठच्या वतीने दरवर्षी श्रावण मासात धार्मिक कार्यक्रम होत असतात. ही परंपरा मागील सेहेचाळीस वर्षापासून अखंडित सुरू आहे. श्रावण मासात श्री मारुती देवस्थान येथे पूर्ण महिनाभर अनेक धार्मिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात येते. यात प्रामुख्याने राज्यातील व देशातील विविध ठिकाणाहून मोठमोठे साधू संत महंत भेट देतात व आपल्या मधुर वाणीने भक्तांना भक्तिपूर्ण आशीर्वचन देतात. या भक्तिमय सोहळ्याबद्दल श्री मारुती देवस्थानम मेस्त्री संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी अधिक माहिती दिली.
जय श्रीराम. मारुती देवस्थान मेस्त्री संघटना लष्कर श्री सरस्वती चौक या ठिकाणी गेल्या शेहेचाळीस वर्षापासून अखंडितपणे श्रावण मास महिनाभर महाराष्ट्र आणि आंतरराष्ट्रीय नावाजलेले अनेक साधू संत प्रवचनकार या ठिकाणी येऊन प्रवचन करतात. हे गोरगरीब मेस्त्री लोकांची हे संघटना आहे. दिवसभर कबाड कष्ट करून संध्याकाळी विश्रांती घेण्या करण्यासाठी या ठिकाणी या मारुती मंदिराचं स्थापना केलेलं आहे. गेल्या शेहेचाळीस वर्षापासून अखंडितपणे या ठिकाणी प्रवचन सुरू आहे. या ठिकाणी अनेक प्रवचनकार येतात आणि आपलं ज्ञान प्रबोधन करतात. याही वर्षी मी अध्यक्ष म्हणून गेल्या दोन वर्षापासून या ठिकाणी काम करतो. श्रीकृष्ण जन्मोत्सव हा या ठिकाणी एक खूप वैशिष्ट्य आहे, खूप म्हणजे सगळं प्रसिद्ध आहे. या ठिकाणी लहान लहान मुलांचा संगीताचा कार्यक्रम, डान्सचा कार्यक्रम, राधा आणि कृष्ण यांचा वेशभूषेतून या ठिकाणी अनेक प्रकारचे सांस्कृतिक कार्यक्रम या ठिकाणी होतात आणि अशा प्रकारचं एक मोठं भांडार महाप्रसाद सुद्धा अनेक लोकवर्गणीतून या ठिकाणी संपन्न करण्यात येतं. हे मारुती देवस्थान केवळ एका गरीब वस्तीत आहे म्हणून हे नावाजलेलं नाही आहे, परंतु गेल्या शेहेचाळीस वर्षापासून या ठिकाणी अखंडितपणे हे चालू आहे. धन्यवाद.
जय श्रीराम. श्री मारुती मंदिर देवस्थान मेस्त्री संघटना हे गेल्या शेहेचाळीस वर्षापासून पूर्ण महिनाभर श्रावणमध्ये पूर्ण महिनाभर या ठिकाणी सत्संग कार्यक्रम आयोजित करतो आणि पूर्ण महिनाभरामध्ये जे विविध कार्यक्रम असतात, श्रावण मास निमित्त श्रीकृष्ण जन्माष्टमी असू दे, गोकुळाष्टमी असू दे किंवा रक्षाबंधन किंवा इतर जे पण महिनाभरचे कार्यक्रम त्या ठिकाणी या ठिकाणी आपण संपन्न करत असतो. तर मी गेल्या वर्षी आणि या वर्षी दोन वर्ष झालं सेक्रेटरी म्हणून मला या ठिकाणी निवड करण्यात आलं आणि आज हा हा बघता तुम्ही शेवटचा दिवस या ठिकाणी आपण सर्वांना अन्नदान आपण हे करत असतो. तर सगळे आपले देणगीदार आहेत लष्कर भागातील तमाम आणि बाहेरच्या सगळ्या देणगीदारांनी उत्स्फूर्तपणे या ठिकाणी आपल्याला भरपूर प्रमाण प्रमाणामध्ये देणगी देतात आणि त्या देणगीतूनच आपण पूर्ण असं म्हणजे भंडार करून लोकांना आपण सगळ्याला प्रसाद हे करतो. सेहेचाळीस वर्षाखाली आमचे जे मोठे माणसं होते, जे ज्येष्ठ होते, त्यांनी या ठिकाणी म्हणजे व्यसनाधीनताचं प्रमाण खूप होतं. सगळ्या मेस्त्री काम करणं, संध्याकाळी येणं, व्यसन करणं, झोपणं ह्या प्रकारचे कृत्य चालत होते. तर त्यांना वाटले कुठेतरी आपण या ठिकाणी प्रबोधन व्हायला पाहिजे आणि व्यसनापासून मुक्त व्हायला पाहिजे. या उद्देशानं त्यांनी मेस्त्री संघटना म्हणून नावच मारुती मंदिर मेस्त्री संघटनाच आहे याची स्थापना केली आणि ह्या माध्यमातून विविध उपक्रम राबवत त्यांनी इथपर्यंत आणलेत आणि तेच आशीर्वाद आम्हाला लाभला. तर ह्याच्या पुढे सुद्धा आम्ही असाच आणि ह्याप्रमाणे असाच आपण हे करू आणि ह्या माध्यमातून त्या लोकांच्या आशीर्वादानं कित्येक लोक या ठिकाणी व्यसनमुक्त झाले आणि या ठिकाणी कार्यकर्ता पण काम करतात. म्हणजे जे आमचे पूर्वज एक पाया घालून गेले तर त्याचा आता पूर्तता होत आहे. या ठिकाणी भरपूर प्रमाणामध्ये व्यसनमुक्तीचा कार्यक्रम आता सध्या होत आहे. भरपूर लोक या ठिकाणी व्यसनापासून मुक्त सुद्धा झालेले आहेत आणि अशा प्रकारे आणि पूर्ण महिनाभर विविध प्रकारचे महाराज लोक या ठिकाणी आपापलं आध्यात्मिक ज्ञान देत असतात. म्हणजे हरेकृष्ण संस्थांच्या वतीने इस्कॉनचे सुद्धा या ठिकाणी येऊन कीर्तन किंवा सर करून जातात. म्हणजे वेगवेगळ्या प्रकार धार्मिक कार्यक्रम पूर्ण महिनाभर या ठिकाणी चालतो. आज बघत आहेत आपण या ठिकाणी शेवटचा दिवस आहे, तर हे हे उत्सव असाच राहणार आहे याच्या पुढे सुद्धा. धन्यवाद. जय श्रीराम.